नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता पार्थचे क्लायंट आता कंपनीतून घरी आलेले असतात. पार्थ त्यांच्याबरोबर गप्पा करत असतो. काहीतरी आता मीटिंगसाठी डिस्कस होत असते आणि तेवढ्यात काव्यही खूप छान तयार होते आणि बाहेर येते. पार्थ जेव्हा आता तिला मागे वळून बघतो तेव्हा मात्र आता काव्यही खूप खुश होऊन पार्थकडे बघत बघते. पार्थ म्हणतो की काव्या, आणि सारखा तो आता आपले जे काही क्लायंट आहे तर त्यांच्याबरोबर बोलणं सोडून देतो आणि काव्याकडे पाहत असतो. काव्यासुद्धा आता पार्थच्या क्लायंटबरोबर छान अशी गप्पा आता करून ती त्याची बायको असल्याचं आता क्लायंटसमोर ओळख करून देणार असते आणि पार्थ तर खूप इम्प्रेस होत आता काव्याकडे पाह पाहत असतो. त्यानंतर मात्र आता इकडे जीवाने जे काही आता आनंद निवास या का प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या केलेल्या असतात आणि ती प्रॉपर्टी विकलेली असते. आता हे जे काही म्हणजे नंदिनीचा वाढदिवस असतो आणि त्यासाठी त्याने आता हे सरप्राईज दिलेलं असते, परंतु आता मात्र हे सरप्राईज इतकं मोठं धोक्याचं असू शकते हे जेव्हा नंदिनी बघते तेव्हा मात्र तिला खूप मोठा धक्का बसतो. नंदिनी आता जेव्हा तिला कळते की आता हे आनंद निवास विकले गेले आणि ते पण जीवाच्या एका चुकीमुळे, जीवाने सही कशी केली असेल हे त्याला माहिती नाही. जीवा आता नंदिनीला सांगण्याचा खूप प्रयत्न करतो, परंतु आता ज्या लोकांनी हे जीवाला फसवले ते लोक मात्र बुलडोझर घेऊन तेथे आता आनंद निवास पाडण्यासाठी आलेले असतात. नंदिनी आता म्हणते की जीवा एकदा विचार करायचा होता, कारण आनंद निवास माझ्या जीवाचा तुकडा होता, माझ्या जीवापेक्षा खूप काही. तेव्हा आता जे जर आता तुमच्या चुकीमुळे आता आनंद निवास जर गमावं लागत असेल तर मात्र मी असं स्वतःला कधीही वाचू शकत नाही. त्याची शिक्षा अगोदर मला व्हायला हवी. तुमच्या चुकीची शिक्षा जेव्हा मला होईल तेव्हा मात्र नंदिनी धावत जाते. जीवा म्हणत असतो की नंदिनी माझं ऐकून घे, तर आता नंदिनी म्हणत असते की का का तुम्ही असं केले, आणि धावतच ती आता ते मशीनला आडवी होते आणि आपला जीव देण्याचा प्रयत्न करते, परंतु आता जीवा अगदी नंदिनी म्हणून जोरात ओरडतो. तेव्हा मित्रांनो आता पुढे काय होईल, नंदिनीचा जीव आता जीवा कसा वाचवेल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.